नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. हा नवीन भारत, मोदीजींचा भारत, परराष्ट्र धोरण आम्ही ठरवतो, कोणीही आम्हाला हुकूम देऊ शकत नाही, फडणवीसांनी अमेरिकेला ठणकावले. मुंबई उडवून देण्याची धमकी देणाऱ्याला नोएडा येथून अटक. अमोल मिटकरी यांच्याकडून बिनशर्त दिलगिरी, महिला पोलीस अधिकाऱ्यावरील आरोप भोवले. आणि ट्रम्प म्हणाले, भारतासोबत संबंध रिसेट करण्यास तयार, नेहमीच मोदींचा मित्र राहील. पंतप्रधान म्हणाले, मी त्यांच्या विचारांचे कौतुक करतो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यव्यापी अधिवेशन दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक जवळ असलेल्या संत एकनाथ नाट्य मंदिर या ठिकाणी होत आहे. या राज्यव्यापी अधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री एस एम देशमुख सर, विश्वस्त शरद पाबळे सर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे सर, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष श्री अनिल वाघमारे सर, परिषदेचे राज्य उपाध्यक्ष गणेश मोकाशी, छत्रपती संभाजीनगर मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णे, सचिव प्रकाश भगनुरे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश सदस्य जितेंद्र शिरसाट, बीड_जिल्हा उपाध्यक्ष विश्वंभर मुळे व इतर पत्रकार बांधवांनी नियोजित संत एकनाथ रंगमंदिर येथे भेट देऊन पाहणी केली व पदाधिकाऱ्यांना या राज्यव्यापी अधिवेशनाबाबत श्री एस एम देशमुख सर यांनी मार्गदर्शन केले. काल शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्कर्ष डेंटल क्लिनिक बीड येथे इनरव्हील क्लब ऑफ बीडच्या सदस्यांची मंथली मीटिंग पार पडली. यामध्ये आगामी काळातील प्रोजेक्टचे अवलोकन करण्यात आले. बीड तसेच संपूर्ण महाराष्ट्रासाठी भूषणावह असणारी बीडच्या संस्कार विद्यालयाची माजी विद्यार्थिनी कुमारी रुचा कुलकर्णी हिची न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल I W C क्लबतर्फे तिचा सत्कार करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून Bharati Mundada, secretary Vaishali Pathak, I S O Mangala Gude, editor Vasanta Kulkarni, उपाध्यक्षा सुरेखा लोढा, उषा भराडिया, स्मिता धूत, देवकन्या बंग, सुमन बडगे, आशा चरखा, मधु कोटेचा, सुवर्णा पवार, अरुणा लड्डा, माजी अध्यक्षा अर्चना झोडगे, मीरा भंडारी यांची उपस्थिती होती. यावेळी I S O Mangala Gude आणि सुवर्णा पवार या दोन शिक्षिकांना ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाटा येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा नियोजित दौरा व बैठकीनिमित्त प्रवेशद्वारावर लावण्यात आलेले महालक्ष्मी देवी, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत भगवान बाबा, भगवान शंकर तसेच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमा असलेले बॅनर हे आज दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी काही अज्ञातांकडून फाडण्यात आले असून हा प्रकार केवळ बॅनर फाडण्यापुरता नाही तर धार्मिक व सामाजिक प्रतीकांचा अपमान करून समाजात तेढ निर्माण करण्याचा उघड प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. सदर बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकांना तातडीने अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी ओबीसी समाजाकडून करण्यात आली आहे. श्रद्धास्थानांचा अपमान कदापि सहन केला जाणार नसून बॅनर फाडणाऱ्यांना लवकरात लवकर अटक न झाल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशाराही देण्यात आला आहे.
आज माजलगाव तालुक्यामध्ये भोगलवाडी फाटा येथे संत भगवान बाबा राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा बॅनर असलेला इथं फाडण्यात आलेला आहे आणि काही समाजकंटकांनी तो बॅनर फाडून इथे मनोज जरांगे पाटलांचं बॅनर लावलेला आहे. कारण की उद्या उद्याच्याला आज याच गावामध्ये प्राध्यापक संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके साहेब यांची भोगलवाडी पंचक्रोशीतील आणि धारूर तालुक्यातील लोकांनी सभा ठेवली होती. त्या सभेचा द्वेष मनात धरून काही समाजकंटकांनी रात्री इथं बॅनर फाडला. त्यांचा आम्ही सर्व ओबीसी बांधवातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी समस्त ओबीसी समाजातर्फे आमची मागणी आहे. समाजकंटकावर गुन्हा दाखल, समाजकंटकावर गुन्हा दाखल.
बालरंगभूमी परिषद शाखा बीड तर्फे गणेश उत्सवानिमित्त लहान मुलांवर उत्तम संस्कार व्हावेत यासाठी अथर्व शीर्ष पठण हा उपक्रम बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात येत असून बीड येथील सौ के एस के महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये दिनांक चार सप्टेंबर रोजी सकाळी अथर्व शीर्ष हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हबप विनायक महाराज पाटांगणकर, नवगण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, उपाध्यक्ष बालरंगभूमी परिषद मुंबई व बालरंगभूमी परिषद बीड शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील यांची उपस्थिती होती. या उपक्रमात बीड शहरातील संस्कार विद्यालय, चंपावती विद्यालय, गजानन विद्यालय, राजुरी नवगण आदी शाळेमधून जवळपास दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय संस्कृतीचे जतन केले पाहिजे असे प्रतिपादन हबप विनायक पाटांगणकर यांनी केले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री नामदेव साळुंके व आभार डॉक्टर अनिता शिंदे यांनी मानले. तर कार्यक्रमास दुष्यंता रामटेके, अनुराधा चिंचोलकर, अमित गाडे, दीपक जमदाडे, विजय राख, राहुल सोनवणे, सुरेश थोरात, इंद्रजित भांगे, महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शनिवार दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस गणेश विसर्जनाच्या दिवशीच जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे एक अत्यंत दुःखद घटना घडली. एका चौदा वर्षीय मुलाला विजेचा धक्का लागल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अभिषेक ज्ञानदेव गिराम वय चौदा वर्षे असे मयत मुलाचे नाव असून आज सकाळी सात वाजता तो मौजे तीर्थपुरी येथे ज्या ठिकाणी गणपती बसवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी तो आला असता त्याला विजेचा जोरदार धक्का बसला. त्याला तात्काळ उपचारासाठी अंबड येथे हलवण्यात आले, परंतु डॉक्टर अभिषेकला वाचवू शकले नाहीत. आई वडिलांना एकुलता एक असणारा अभिषेक याचे उपचारादरम्यान निधन झाले. गणेश विसर्जनाची धामधूम चालू असतानाच अभिषेक गिराम या विद्यार्थ्याचे दुर्दैवी निधन झाल्याने संपूर्ण तीर्थपुरी गावावरती शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. भगवान विद्यालयातील विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री देवीदास डोळे सर यांना रोटरी क्लब ऑफ बीडचा राष्ट्रशिल्प पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करत असताना शिक्षकांच्या कार्याची दखल घेऊन रोटरी इंडिया लिटरसी मिशन अंतर्गत रोटरी क्लब ऑफ बीडच्या वतीने रोटरी नेशन बिल्डर अवॉर्ड म्हणजेच राष्ट्रशिल्पकार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा भगवान विद्यालयातील संस्कृत विषयाचे अध्यापक श्री देवीदास पुरुषोत्तमराव डोळे सर यांना शिक्षक दिनी सपत्नीक डॉक्टर श्री विक्रम सारुक व रोटरियन हरीशभाई मोटवानी माजी प्रांतपाल यांच्या शुभहस्ते तसेच रोटरियन प्रवीण देशपांडे सहाय्यक प्रांतपाल, रोटरी क्लब ऑफ बीडचे अध्यक्ष श्री विकास उमापूरकर, सचिव सुमित जयस्वाल, प्रोजेक्ट चेअरमन प्राध्यापक सुनील जोशी व प्राध्यापक सुनील खंडागळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या सोहळ्यासाठी भगवान विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक Shri Shyam Garje sir, Shri Namdas sir, Shri Shinde sir, Shri Changune sir, Shri Kokane sir यांचीही उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.